चंद्रकांत आवटे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. सर्जनशील क्षेत्रातून उभ्या राहणाऱ्या अर्थव्यवस्थेत MAHARASHTRA आणि MUMBAI चं स्थान अतिशय महत्त्वाचं असून बदलत्या तंत्रज्ञानाच्या या काळात हे स्थान अबाधित राखण्याच्या उद्देशानं वेव्ज दोन हजार पंचवीसचं आयोजन MUMBAI त होणार असल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह वेव्ज उपक्रमाच्या तयारीचा आढावा घेतल्यानंतर ते MUMBAI त वार्ताहरांशी बोलत होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या दृष्टीनं MUMBAI गोवा महामार्गावर खारपाडा ते कशेडी दरम्यान आज मध्यरात्रीनंतर एक ते उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत अवजड वाहनांना प्रवेश बंद ठेवण्यात येणार आहे. तीन हजार आठशे ऐंशी कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज वाराणसी इथं झालं. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रधानमंत्र्यांनी यावेळी आदरांजली वाहिली. प्रसिद्ध उद्योगपती मधुर बजाज यांचं आज पहाटे MUMBAI त निधन झालं. ते त्रेसष्ट वर्षांचे होते. बजाज उद्योग समूहातल्या अनेक कंपन्यांमध्ये ते संचालक पदावर कार्यरत होते. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर एक हजार तीनशे दहा अंकांची वाढ झाली आणि तो पंच्याहत्तर हजार एकशे सत्तावन्न अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही चारशे एकोणतीस अंकांची वाढ नोंदवत बावीस हजार आठशे एकोणतीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमी.